आपण पाहत आहात live Maharashtra police times.
आपण live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. पोटात उष्णता वाढली की शरीरात दिसतात ही सात लक्षणे. आराम मिळण्यासाठी हे घरगुती उपाय करून पहा. उन्हाळ्यात पोटाशी संबंधित समस्या खूप सामान्य असतात. या ऋतूत बहुतेकांना पोटाच्या उष्णतेचा त्रास होतो. यामागे अनेक कारणे असू शकतात. उन्हाळ्यात जास्त तेलकट आणि मसालेदार पदार्थ खाणे, चहा कॉफीचे अतिसेवन किंवा शरीरात पाण्याची कमतरता यामुळे पोटात उष्णता वाढते. यामुळे पोटात जळजळ, वेदना, बद्धकोष्ठता अशा अनेक समस्यांना माणसाला सामोरे जावे लागते. अनेक वेळा पोटात उष्णता वाढल्याने पचनात समस्या निर्माण होतात. अनेक वेळा पोटात उष्णता वाढल्याने पचनात समस्या निर्माण होतात. त्यामुळे माणसाला खाणेपिणेही कठीण होते. पोटातील उष्णतेची लक्षणे: पोटात जळजळ, आंबटपणा, पोटदुखी आणि पेटके, भूक न लागणे, उलट्या, अतिसार, जास्त घाम येणे. पोटातील उष्णता दूर करण्यासाठी घरगुती उपाय. पुदिना. पोटाच्या उष्णतेपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही पुदिन्याचे सेवन करू शकता. यात मेंथॉल असते, जे पोट थंड ठेवण्यास मदत करते, तसेच पोटातील उष्णता कमी करते. यासाठी तुम्ही पुदिन्याचा रस किंवा चहा घेऊ शकता. दही. उन्हाळ्यात दह्याचे सेवन करणे खूप फायदेशीर मानले जाते. याचे सेवन केल्याने शरीराला थंडावा मिळतो. याशिवाय पोटाच्या उष्णतेपासूनही आराम मिळतो. यासाठी रोज एक वाटी दह्याचे सेवन करावे. बडीशोप. पोटाची उष्णता शांत करण्यासाठी बडीशोप खूप फायदेशीर आहे. खरे तर त्याची प्रकृती थंड असते, त्यामुळे त्याचे सेवन केल्याने पोटाला थंडावा मिळतो. जेवणानंतर एक चमचा बडीसोप खाल्ल्यास पोटातील उष्णता, गॅस आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो. केळी. केळी हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे पोटातील ॲसिडचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. याच्या सेवनाने पोटातील उष्णता शांत होण्यास मदत होते. पोटातील उष्णता दूर करण्यासाठी तुम्ही केळी आणि थंड दूध आणि थंड दूध घेऊ शकता. जर तुम्हाला पोटात उष्णतेची लक्षणे जाणवत असतील तर तुम्ही तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्यावे. अशा स्थितीत उष्ण असलेल्या पदार्थांचे सेवन टाळावे. तुमच्या पोटातील उष्णता शांत करण्यासाठी तुम्ही या लेखात सांगितलेल्या घरगुती उपायांची मदत घेऊ शकता. तथापि जर तुमची समस्या वाढत असेल तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधावा. उन्हाळ्यात थंड राहण्यासाठी उसाचा रस प्या. यामुळे तुमच्या आरोग्यालाही हे पाच फायदे होतील. व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेची लक्षणे पायांमध्ये देखील दिसू शकतात. चालू आहे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur. या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.